राहुरी फॅक्टरी येथील ताहराबाद रोड लगत असणाऱ्या विवेक विक्रम खेडकर यांच्या मालकीच्या खेडकर ज्वेलर्स हे सोने व चांदीचे दुकान गुरुवारी पहाटे 3 ते 3:30 वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला. ही घटना सकाळी उघडकीस आली. राहुरी फॅक्टरी येथील ताहराबाद रोडच्या लगत विवेक खेडकर यांचे खेडकर ज्वेलर्स हे सोने चांदीचे दुकान असून गुरुवारी पहाटेच्या दरम्यान दोन अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरच्या साहाय्याने कुलूप तोडून दुकान फोडण्याचा प्रयत्न केला. दुकानाच्या पाठीमागील बाजूस खेडकर रहावयास असून त्यांच्या घराला बाहेरून कडी लावून चोरट्यांनी दुकान फोडण्याचा प्रयत्न केला. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. राहुरी फॅक्टरी परिसरात चोऱ्यांच्या घटना नित्याच्या झाल्या असून पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी व्यापारी वर्गातून होत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.